नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण आत्ता दिवाळीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी डिझाईन आपल्या अंगणामध्ये काढल्या असतील. मोठमोठे रांगोळी आपण काढत असतो आणि त्यामध्ये आपली रांगोळी या पद्धतीने मिक्स होऊन जाते. तर ही रांगोळी आपण परत कशी रियूज करू शकतो ते आपण बघूया. त्याच्यापासून आपण सुंदर अशी रांगोळी डिझाईन पण क्रिएट करू शकतो. तर बघूया आपण, ज्याने आपली रांगोळी वेस्ट जाणार नाही आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन यापासून बनवू शकतो. तर त्यासाठी मी त्याच रांगोळीने असे 2 ते 2 ठिपके काढून घेतले आहेत बघा. आणि याच्यावरती आपण फक्त अशी लाईन मारून घेऊया, फक्त जोडून घ्यायचे डॉट. आपला स्क्वेअर बॉक्स इथे तयार होईल, जेणेकरून आपली रांगोळी वायाही जाणार नाही आणि परत आपल्याला त्याचा वापरही करता येईल. यापासून आपण रंगसुद्धा परत क्रिएट करू शकतो, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी ही रांगोळी अशी जमा करून ठेवली होती माझ्या अंगणामधली, तर त्यापासून आपण बघणार आहोत रंग कसे बनवायचे तेही मी दाखवणार आहे तुम्हाला, ते समोरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आता आपण या चारही कोपऱ्यांवरती असे चार मोठे डॉट दिले आहेत आणि त्याच पद्धतीने आपण यामध्येही आपण असे डॉट देणार आहोत.
I think
थोडे असे मोठे डॉट द्यायचे आहेत.
yes, the character is almost out.
तुम्हाला जर देता येत नसेल तर तुम्ही बॉटलचा वापर करायचा आहे, Fevicol बॉटलचा, किंवा मार्केटमध्ये रांगोळी टाकण्यासाठी आता बॉटल्सही मिळत आहेत, तर त्याही तुम्ही यूज करू शकता, त्यानेही व्यवस्थित काढता येते तुम्हाला.
Is almost out. इतने आता सगळी आजूबाजू इतनी कटले
असे डॉट आपण देऊन घेतले आहेत मोठे मोठे. आता हा चमचा आहे माझ्याकडे, त्याच्या साहाय्याने आपण याला फक्त असं पाठीमागच्या साईडने मी हे डॉट असे ओढून घेणार आहे फक्त.
Don't worry, I will still do my feelings. I will not coming future videos.
हा मधला जो डॉट आहे बरोबर सेंटरचा, तर तो आपण थोडासा असा जास्त पाठीमागे खेचायचा आहे. इथे आपला शेप असा तयार होईल. बघा, आता माचीसची काडीचा उपयोग करत आहे, त्याने आपण याला असा फक्त पानासारखा शेप देऊन घेणार आहोत.
You don't become first.
बघा, आणि आता याच्यावरती
Let's get
तर त्याने ग्रीन कलरचा वापर करून मी या पानामध्ये असं टाकून घेत आहे.
No, I'm coming.
बघा, एवढं ओळखायला येत नाही, ते कलर मिक्स झाले आहे त्याच्यामध्ये. तुम्ही थोडी थोडी तशी कलरची रांगोळी त्याच्यामध्ये यूज करून मस्त डिझाईन क्रिएट करू शकता त्याच्यापासून.
This is the UFO that but I have to square.
बघा, आता बोटाच्या साहाय्याने आपण परत याला याच्यामध्ये आपण असं ओढून घेऊया आतमधल्या साईडने. असं फक्त त्याला आतमध्ये आपल्याला ओढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पण मी इथे
It's good to have.
Dot देत आहे याच्यामध्ये बरोबर.
See what I have got.
तर पाकळीच्या बरोबर मध्ये आपण इथे रेड कलर वापरला आहे. मी रेड कलरचा एक एक असा ठिपका देऊन घेणार आहे
Contest are coming to
आणि याला पण बोटाने असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा, आता हा डॉटला पण आपण असं आतमधल्या साईडने
approaching against the Max Geyser
आतमध्ये ओढून घेऊया. बघा, या पद्धतीचे आपलं ते तयार झालं आहे शेप. आता बरोबर याच्यामध्ये आपण या पानाच्या खालीच ग्रीन कलरचाच इथे मी एक ठिपका देत आहे, थोडासा मोठा. आणि याच्यामध्ये परत ब्लू रंगाचे 3-3 ठिपके मी इथे देत आहे.
Where's one more gun?
बरोबर या दोन्ही जे ग्रीन कलरचे डॉट काढले आहेत त्याच्यामध्ये बरोबर 3-3 कलर ठिपके बसले आहेत ब्लू रंगाचे. तर ते तुमच्याकडे जो रंग असेल तो तुम्ही वापरू शकता यासाठी. माझ्याकडे ब्लू रंग होता तो मी तो वापरला आहे. जे रंग अवेलेबल असतील, जे तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही वापरा. आता बघा, हा जो आपण ग्रीन कलरचा ठिपका दिला आहे त्याला मी माचीसच्या काडीच्या साहाय्याने फक्त असं त्यामध्ये गोल फिरून घेत आहे. बघा, आपले त्याच्यामध्ये डिझाईन तयार झाले आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण मी असे चार बाजूने चार लाल ठिपके दिले आहेत अगोदर.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण दोन्ही लाल बिंदूच्या मध्ये आपण परत इथे माझ्याकडे पॅरेट रंग आहे तर तो मी इथे वापरला आहे. आता आपण माचीसच्या काडीच्या साहाय्याने परत फक्त हा लाल ठिपका या पद्धतीने आतल्या बाजूला ओढायचा आहे.
Amazing, good.
बघा, या पद्धतीची आपली इथे डिझाईन तयार होईल. परत हाही ठिपका आपण तसंच ओढून घेणार आहोत. बघा किती सुंदर आपल्या इथे मध्ये फूल तयार झालं आहे. आणि याच्यामध्ये परत मी हिरव्या रंगाचा एक मोठा ठिपका दिला आहे, त्याला परत बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी परत इथे लाल रंग भरला आहे. बघा किती सुंदर आपलं मधली डिझाईनही दिसत आहे. त्याच्यानंतर आपण आता या लाल पाकळ्यांमध्ये पॅरेट रंग मी इथे देत आहे. फक्त एक छोटीशी लाईन त्याच्यामध्ये देऊन घ्यायची आहे. बघा हे सुंदर आपली इथे रांगोळी इथं दिसत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मधल्या पाकळीवर बरोबर असा मोठा ठिपका देत आहे. परत आता या ठिपक्यापासून बरोबर आपण असे तिरपे ठिपके देऊन घेणार आहे मी.
Driver
या पद्धतीने आपण असे ठिपके इथे मी दोन्ही साईडचे जोडून घेतले आहेत. सेम मी आता या पद्धतीने इकडचेही जोडून घेते. बघा आता चारही बाजूने आपण तसेच सेम ठिपके काढून घेतले आहेत मी. आता आपण परत माचीसच्या काडीच्या साहाय्याने या ठिपक्यांनाही असं आतल्या बाजूने तोडून घ्यायचं आहे इकडे या पद्धतीने. बघा अशी आपली इथे डिझाईन तयार होते.
It's too easy. Yes, it's easy. Ha ha ha. Mix, it's a so many illusions because it's very difficult.
Stay open and
बघा या पद्धतीने आपण हे डॉट असे आतमधल्या साईडने मॅचेसच्या काडीच्या साहाय्याने ओढून घेणार आहोत.
One more second.
बघा या पद्धतीचे आपण इथे डॉट मी काढून घेतले आहे. आतमधल्या साईडने आपण काडीच्या साहाय्याने काढले आहेत. आता आपण याच्यावरती बरोबर या पानाच्या वरती असे पिवळ्या रंगाचे ठिपके देणार आहे मी.
So,
परत बघा,
you're back finally. You're back finally. Yes, you get all the weapons. It's all of the first like this is a key.
आणि आपण याला बोटाच्या साहाय्याने असं प्रेस करून घेणार आहे.
You say all things. Yes. All things
आता यामधल्या आपण मधला जो डॉट होता त्याच्यावरती मी या पद्धतीने परत ठिपके देणार आहे.
See, 4 things are missing.
परत याला आपण असं बोटाच्या साहाय्याने आतमधल्या साईडला फक्त ओढून घ्यायचं आहे.
Because I'm cool.
बघा, आणि आता
It's
याच्यामध्ये मी इथे असं लाल लाईन ओढून घेणार आहे लाल रंगाच्या.
I also have Watch
आणि या मधल्या डॉटमध्ये आपण इथे ब्लू रंगाचा एक एक ठिपका देऊया.
1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 3, 1, 5.
बघा या पद्धतीची आपली सोपी सुंदर रांगोळी रियूज करून तयार झाली आहे. बघा अशी रांगोळी आपण काढू शकतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.